Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळेत अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना पहिली व इयत्ता दुसरीमध्ये मोफत प्रवेश. जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळेत सन 2024-25मध्ये इयत्ता पहिली व इयत्ता दुसरीमध्ये मोफत प्रवेशासाठी जास्तीत जास्त इच्छुक पालकांनी 31 मे 2024पर्यंत परिपूर्ण अर्ज सादर करावेत, असे आवाहन एकात्मिक आदिवासी विकासचे प्रकल्प अधिकारी धनंजय झाकर्डी यांनी केले आहे. या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी अनुसूचित जमातीचा असावा. इयत्ता पहिलीकरिता विद्यार्थ्याचे वय 31 डिसेंबर 2024पर्यंत 6 वर्ष पूर्ण असावे. इयत्ता दुसरीकरिता विद्यार्थ्याचे इयत्ता पहिलीचे गुणपत्रक अथवा बोनाफाईड असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या पालकाचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापर्यंत असावे. अनुसूचित जमातीच्या जातीच्या दाखल्याची साक्षांकित प्रत, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला आदी प्रती सादर कराव्यात. विद्यार्थ्यांच्या अर्जासोबत पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, जन्मतारखेसाठी ग्रामसेवकांचा दाखला अथवा अंगणवाडीचा दाखला जोडण्यात यावा. विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या आधार कार्डची छायांकित प्रत जोडावी. विद्यार्थ्यांचे पालक शासकीय अथवा निमशासकीय सेवेत नसावेत. विद्यार्थ्यांचे पालकांनी खोटी माहिती सादर केल्यास पाल्याचा प्रवेश रद्द केला जाईल. सदर योजनेअंतर्गत निवड झालेल्या विद्यार्थ्याला एकदा शाळा निश्चित झाल्यानंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये पालकाच्या अथवा पाल्याच्या विनंतीनुसार शाळा बदलता येणार नाही. अधिक माहितीसाठी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, सोलापूर, दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयाच्या वरच्या मजल्यावर, सिद्धेश्वर पेठ, जुने जिल्हाधिकारी कार्यालय आवार, सोलापूर, तसेच कनिष्ठ विस्तार अधिकारी VI Sartape यांचा संपर्क क्रमांक 8668774254 यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहनही एकात्मिक आदिवासी विकासचे प्रकल्प अधिकारी झाकर्डी यांनी केले आहे.